तालुक्यातील वाडी येथे पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या चुकीच्या आणि हलगर्जीपणामुळे दुधाळ म्हशीचा मृत्यू झाल्याची घटना आज आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पशुपालकाने पशुवैद्यकीय डॉक्टरांनी हलगर्जीपणा आणि चुकीने दहा दिवस उपचार केल्याने मृत्यू झाल्याचा आरोप करीत पशुपालकाने केला असून पंचायत समितीच्या पशुसंवर्धन विभागाच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करीत चौकशी करून कारवाईची मागणी केली आहे. तालुक्यातील वाडी येथील जगदीश लोटन तिरमले यांच्याकडे दुधाळ जनावरे असून त्यात म्हशी देखील आहेत. दरम्यान त्यांच्याकडे असलेल्या दुधाळ म्हैस गेल्या दहा दिवसापूर्वी आजारी होती व तिच्यावर उपचार वाघाडी येथील पशुवैद्यकीय रुग्णालयातील डॉक्टर सिसोदिया हे उपचार करीत होते. मात्र म्हशीच्या तब्येतीमध्ये फरक पडला नसल्याने त्यांनी विखरण येथील पशुवैद्यकीय डॉक्टर भांबरे यांच्यामार्फत उपचार करण्यास सांगितले. काही दिवस उपचार करून देखील म्हशीच्या तब्येतीत काही फरक पडला नाही. दरम्यान आठ जानेवारी रोजी सकाळपासून फोन करून उपचार करण्यासाठी बोलविले, मात्र ते आलेच नसल्याने दुपारी एक वाजेच्या सुमारास एक ते सव्वा लाख रुपये किमतीची सदर म्हशीचा मृत्यू झालाय. त्यामुळे सदर पशुपालक हवालदिल झाला आणि पंचायत समितीच्या पशुसंवर्धन विभागातील तालुका पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे वाघाडी व विखरण येथील पशुवैद्यकीय डॉक्टरांनी हलगर्जीपणाने आणि चुकीच्या पद्धतीने उपचार केल्याने म्हशीचा मृत्यू झाला. त्यामुळे एक सव्वा लाखाचे नुकसान झाले. म्हशीच्या मृत्यूस व नुकसानीस सदर डॉक्टर जबाबदार असल्याने त्याची योग्य चौकशी करून कारवाई करीत नुकसान भरपाई मिळावी अशा आशयाची तक्रार दिली असल्याची माहिती सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास शिरपूर येथे पशुपालक जगदीश तिरमले यांनी प्रसार माध्यमांना दिली.
माझं नाव जगदीश लोटन तिरमले, राहणार वाडी. मनाकडे दुधनी म्हैस होती व त्या म्हैसना उपचारासाठी मी अगोदर सिसोदिया डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू होतं. बरं, दहा दिवसपासून मग सिसोदिया डॉक्टरनी मला लगेच बांबरे डॉक्टरांना नंबर दिला व त्या ट्रीटमेंट चालू करेल होती त्यासनी. आणि ते एक दिवस उन्हात त्या मशीनला चेक करी, त्या म्हणे म्हैसले काहीच नाही बुवा, खीळ वगैरे तार वगैरे काहीच नाही आहे. नंतर त्यासनी तीन सलाह आला, गोळ्या औषधी दिली, या औषधी द्या, एवढी औषधीवर म्हैस क्लिअर होईल बुवा. परत ते काही म्हैस क्लिअर होईनी नाही. त्यानंतर चारा बी नाही, पाणी बी नाही. त्याच ट्रीटमेंटनंतर परत सकाळी आज सात वाजता मी त्याचे फोन लावा, ते या दादा म्हणे म्हैसले देखील काय आहे काय नाही, अजून चेक करायला एकदा. ते त्यातले सात वाजल्यानंतर काय त्या उन्हात नाही म्हैस मेल्यावर दीड वाजता दोन्ही डॉक्टर हजर होऊ लागतात.
त्यानंतर
त्यानंतर मग मी त्याला सांगा काय करणं पडेल, त्या सांगतो तुम्हाला काही जसं होईल तसं करा, बस याना व्यतिरिक्त काही नाही.
आणि म्हैसले काय आजार बिजार होता?
म्हैसले काही आजारी फक्त ते फुगे फुग उतरी जाय त्या त्यासनी तसं काहीच स्पष्ट सांगा नाही, इले असं शे का तसं शे, काही आजार वगैरे काहीच नाही बुवा, नॉर्मल आहे नॉर्मल आहे असं सांगायचं.
मग त्यानं त्याशी त्यानंतर काय सांगा?